नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. सकाळी व्हिडिओ अपलोड करते, त्यामुळे आपल्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळची घाई असते, ऑफिसला जाणारे आपले नवरोबा असतात, मुलं असतात, टिफिनसाठी भाजी बनवायची असते. पाण्याचा एकही थेंब न वापरता मस्त अशी चटपटीत कारल्याची भाजी बनवून घेणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन सुरुवात करू. इथे मी कारली घेतलेली. आता किती लोकांसाठी तुम्ही टिफिनसाठी भाजी बनवताय तेवढी तुम्ही इथे कारली घेऊ शकता. मला फक्त 2 टिफिन बनवायचे, एक नवऱ्याचा आणि एक मुलीचा. तर इथे मी कारली घेतलेली आहे. कारली स्वच्छ धुवून घ्यायची आणि अशा पातळ आपल्याला याचे काप बनवायचे, जसे आपण वांग्याचे वगैरे बनवतो अगदी तसेच पातळ काप इथे बनवून घ्यायचे. आतमधल्या ज्या कडक झालेल्या बिया जर असेल तर नंतरनं त्या निघून पण जातात. आपण जेव्हा पाण्यामध्ये धुवून घेतो तेव्हा सगळ्यात पहिलं ना चिरायच्या अगोदरसुद्धा मी कारली इथे धुवून घेतलेली आहे. आता 10 मिनटं आपण मुरायला ठेवणार आहे झटपट असं. तर काय करायचं आहे, 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद आणि पूर्ण अर्ध लिंबू आपल्याला यामध्ये पिळून घालायचं आणि हे पूर्ण कारल्याला चोळून घ्यायचं. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, हळदी आणि मिठाचे आणि लिंबाचं एक संग झाला की कडवटपणा दूर होतो. लिंबामुळे कडवटपणा पूर्ण निघाला जात नाही, पण अगदी कमी होतो. 10 मिनटं मी चपात्या होईपर्यंत ठेवलं होतं, 10-15 मिनटं. नंतर ना आपल्याला चांगलं 3-4 पाण्याने हे धुवून घ्यायचं आणि धुतल्याच्या नंतरनं धुतानाच त्या बिया निघून जातात. जर कडक बिया असेल तर, कवळ्या बिया असेल तर काढू नका, त्या राहू द्या. नंतरनं चांगलं धुवून आणि असं पिळून घ्यायचं, म्हणजे पाणी अजिबात आपल्याला कारल्यामध्ये ठेवायचं नाही. एक टोमॅटो घ्यायचा. इथे आपण कारल्याची भाजी बनवत असताना कांदा अजिबात वापरू नका. एक टोमॅटो घ्या, टोमॅटो आंबट असतो, त्यामुळे काय होतं कडवटपणा लागत नाही. किंवा तुम्ही चिंच आणि गूळसुद्धा थोडंसं वापरू शकता. पण या पद्धतीने जर कारलं तुम्ही मीठ हळद लावून ठेवलं आणि धुवून घेतलं तर तितकंसं कडू अजिबात लागत नाही. पळी 2 पळ्या तेल घालायचं, जिरी मोहरी घालायची, निथळून घेतलेल्या कारल्याचे काप आपल्याला यामध्ये घालायचे आणि तेलामध्येच आपल्याला हे फ्राय करायचे. फ्राय केल्यामुळे सुद्धा कारलं कडू लागत नाही, हे लक्षात घ्या. तेलामध्ये शिजून घ्यायचं, मीठ घालायचे आपल्याला चवीप्रमाणे, पाणी वगैरे इथे काहीही आपल्याला वापरायचं नाहीये. तर फक्त तेलामध्येच त्या आपल्या अगदी 5-7 मिनिटांमध्ये त्या शिजल्या जातात, फ्राय होतात. गॅस मोठा ठेवायचा. तर इथे तुम्ही बघू शकताय काप जे आहे कारल्याचे त्याचा कलर बदललेला आहे. त्यानंतरनं आपल्याला टोमॅटो मी असा आडवा उभा चिरून घेतलेला आहे, मोठा जरासा, असा बारीक करू नका, तर आडवाच असा मोठा चिरून घ्या. तेलामध्ये चांगला टोमॅटोसुद्धा परतून घ्यायचा आणि मग सगळ्यात शेवटी आपल्याला मसाला घालायचा. तेलामध्ये आपण कारलं परतत असताना किंवा फ्राय करत असताना मसाला घालायचा नाही, नाहीतर मसाला जळून जातो. मसाला सगळ्यात शेवटी घालायचा आहे. जो मसाला तुमच्याकडे असेल बेसिक मसाला यामध्ये घाला. लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धने पावडर, जिरी पूड आणि हिंग एवढंच घाला. याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही मसाला घालू नका. इथे बघू शकताय कोथिंबीर घालून घ्यायची. कारलंही शिजलं गेलेलं आहे. 5 मिनिटभर मोठ्याच गॅसवरती चांगलं हलवून घ्यायचं. मसाला घातला की काढून घ्यायचे. इथे बघू शकताय छान चमचमीत असं आपल्या इथे कारल्याचे कापची भाजी बनवून तयार झालेली आहे. कडवट लागत नाही, न खाणारेसुद्धा आवडीने खातील आणि कारलं आपल्या शरीरासाठी हेल्दी असतं, पोषक असतं. तर निदान ते एक महिन्यातून तरी आपल्या खाण्यामध्ये आलं पाहिजे. तर रेसिपी आवडली असेल, भाजी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज फ्रेंड सबस्क्राईब करा. अशाच एखाद्या भाजीबरोबर.